कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल का? जवळजवळ 95 टक्के चढाई असं रेडरचं सक्सेसफुल ठरलंय आणि प्रत्येक चढाईमध्ये गोल घेण्याचे कौशल्य या चढाईपट्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. दरम्यान मध्यंतरासाठी खेळ थांबवला जातोय. गोल फलक जर आपण पाहिलं, दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. अक्कलकोट संघाकडून चढाईसाठी 5 मोरे आपण पाहतोय. जसं क्रीडांगणामध्ये 2-1-2 ची क्षेत्रभेद सजवली जाते. इथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल? जर्सी क्रमांक 4 याच्याकडून खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय. जत हायस्कूलचा 5 मोरे आपण पाहतोय आणि याचा मात्र मिडल कव्हरला पॉईंट मारण्याचा दावा करतोय, परंतु रेड व्हॅल्यू आपल्या क्रीडांगणामध्ये सुरू करतोय. प्रत्युत्तर दाखल केलं. जर्सी क्रमांक 53 चढाईसाठी दाखल होतोय. 5 मोरे आपण पाहतोय. अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-1-2 ची क्षेत्रभेद सजवली जाते. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. खोलवरती चाललेला डिफेन्स असेल, या चढाईमध्ये पॉईंट घेतला जाईल का? बोनस गुण असेल, टच पॉईंट घ्यावा लागेल. कोणत्या स्वरूपाचा इथे पॉईंट घेतला जाईल? आणि इथे मात्र एक खेळाडू सेल्फ आउट होतोय, एक गुण मिळतोय तो जत संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते अक्कलकोट संघाकडून. नाव मात्र 3 गुणांची आघाडी असेल ती अक्कलकोट संघाकडे आणि इथे मात्र तीच आघाडी तोडण्यासाठी इथे वारंवार प्रयत्न केले जातील जत संघाकडून. आपण निश्चितच या सामन्यामध्ये विजयी ठरला तर पुढच्या पिढीमध्ये प्रवेश निश्चितच आपला पक्का होणार आहे. त्या दृष्टीने आपला खेळ खेळावा लागेल आणि त्यासाठी चाललेले प्रयत्न आपण पाहतोय. आणि येथे मात्र थोडासा डिसएडव्हान्टेज होतोय तो जर्सी क्रमांक 24 याला मैदानामध्ये स्लिप होतोय. रेड व्हॅलेट आपल्या क्रीडांगणामध्ये सुरू करतील. प्रत्युत्तर दाखल केलं तर त्याच्याकडे जर्सी क्रमांक 50. आतापर्यंत चाललेल्या सामन्यामध्ये जो हिरो ठरतोय, पुन्हा एकदा तीच कामगिरी. आमची हातभारी, आमची लातभारी, च्या मायला आमचे सगळेच नाही भारी. आणि इथे मात्र वारंवार पॉईंट स्कोर केले जाते. जर्सी क्रमांक 50 याच्याकडून प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक 24 अक्कलकोट संघाकडून चढाईसाठी दाखल होतोय. 6 मोरे आपण पाहतोय. जर संघाच्या क्रीडांगणामध्ये फुल ऑफ आपल्याला पाहायला मिळते. 2-1-2-2 ची क्षेत्रभेद सजवली जाते. लेफ्ट कॉर्नरने चढायला सुरुवात करतोय आणि इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. मिडलाईन जवळ चाललेली झटापट आपण पाहतोय. पंचांच्या माध्यमातून कोणता इथे निर्णय दिला जाईल? आणि इथे मात्र एक डिफेंडर मिडलाईन क्रॉस करतोय आणि त्याच एक गुण मिळतोय अक्कलकोट संघाला. टॅकल इथे सक्सेसफुल झाला होता, परंतु डिफेंडरचा पाय मिडलाईनला क्रॉस करतोय, त्यामुळे एक गुण मिळतोय अक्कलकोट संघाला. एक चुरशीचा चाललेला सामना. तन्मय गराटे जर कुठे असतील तरी कॉमेंट्री संपर्क साधायचा तन्मय गराटे. आपण पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. चढाईसाठी तो जर्सी क्रमांक 50 आपल्या संघासाठी वारंवार गुण मिळवताना इथे पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा तीच कामगिरी.
आणि कबड्डीच्या बटनावर एक बेताज बादशाह आपण पाहतोय जर्सी क्रमांक 50 याच्या मार्फत बोनस एक गुण मिळतोय त्याला. एक मोहरा गारदोर अक्कलकोट संघाचा पुन्हा एकदा लेफ्ट कॉर्नरने चढायला सुरुवात करतोय. लेझी फुटबॉल आपण पाहतोय. इथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल, बोनस गुण असेल. 7 मोहरे आपण पाहतोय, फुल असेल जत संघाकडे. 2-1 2-2 ची क्षेत्रफळ सजवली जाते. इथे कमबॅक केला जाईल का जत संघाकडून? जर आपण आघाडीचा विचार केला तर निश्चितच 2-3 पॉईंटची आघाडी असेल ती अक्कलकोट संघाकडे आणि ती मोडून काढण्यासाठी इथे तेवढेच बलवान खेळाडू आपण पाहतोय. जत संघाच्या क्रीडांगणामध्ये कोणता संघ इथे विजयी ठरणार आहे आपण पाहणं निश्चितच रोमांचकारक ठरणार आहे. आणि आपण पाहतोय कबड्डीचा आणि इथे मात्र एक मोहरा गारद गुण मिळतो जत संघाला. सामन्याच्या अंतिम मिनिटे काही शिल्लक असताना इथे कमबॅक केला जाईल का? इशारा तर नक्कीच दिला जातोय, परंतु 5 मोरे आपण पाहतोय जत संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-1-2 चे क्षेत्रफळ, बोनस गुण ऑफ असेल, इथे टॅकल केला जातोय. एक गुण मिळतो जत संघाला. इथे कमबॅक केला जातोय जत संघाकडून. शिल्लक असताना कोणता संघ इथे विजयी ठरणार? एकदा जोरदार आवाज होऊन जाऊ दे मित्रांनो, कोणता संघ इथे विजयी ठरणार आहे? कोणता संघ विजयी ठरणार? जत की अक्कलकोट? जत की अक्कलकोट? वा वा वा, काय सामना रंगतोय! धमाल मित्रांनो, धमाल. आलो होता अक्कलकोट संघ. सामन्याचा अंतिम मिनिटे शिल्लक असताना आता मात्र काही सेकंद इथं आपण पाहतोय. इथे कोणत्या स्वरूपाचा पॉइंट घेतला जाईल का? अजूनही इथे निकाल हाती येत नाहीये. कोणता संघ इथे विजयी ठरणार? पहिला सामना जर आपण पाहिलं तर पाली हायस्कूल विरुद्ध देसाई हायस्कूल आणि त्या सामन्यात एक बोनस गुण मिळतो जत हायस्कूल संघाला. इथे जबरदस्त कमबॅक आपण पाहिलं. सामन्याच्या अंतिम 5 मिनिटे शिल्लक असताना जत हायस्कूल संघ ऑल आउट झाला होता, परंतु वारंवार पॉईंट घेऊन पुन्हा एकदा कमबॅक केला जातोय. 7 मोरे आपण मैदानामध्ये पाहतोय. जर्सी क्रमांक 4 चढाईसाठी दाखल. इथे पॉईंट घेतला जाईल का? रेड व्हॅलिड करतोय, मिडलमध्ये येण्याचा प्रयत्न. बोनस गुण की टच कोणत्या स्वरूपात इथे पॉईंट घेतला जाईल, परंतु रेड व्हॅलिड आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप. दरम्यान सामना इथे होतोय समाप्त. गुण फलक असेल, कुठेही जाऊ नका मित्रांनो.